आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वंदे मातरम नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं यावर्षी आगमन सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. रविवारी एकवीस तारखेला दुपारी चार वाजता घोरपडे नाट्यगृह इथं भव्य दिव्य पारंपरिक वाद्य, यामध्ये केरळहून आणलेली देवी देवतांची रूपं, आळंदीहून दोनशे टाळकरी, रथ, माऊलींचा रिंगण सोहळा असे अनेक विविध प्रकारच्या पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील देवीचा मोठा आगमन सोहळा होणार आहे. इचलकरंजी शहरामध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शहरातल्या विक्रमनगर परिसरातल्या वंदे मातरम नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून गेल्या वीस वर्षांपासून देवी बसवली जाते. दरवर्षी विविध रूपातल्या देवीची प्रतिष्ठापना केली जाते. तसंच घटस्थापने दिवशी गेल्या वीस वर्षांपासून पारंपरिक पद्धतीनं देवीचा आगमन सोहळा साजरा केला जातो. यंदा नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रविवारी एकवीस तारखेला घोरपडे नाट्यगृह चौकातून देवीची पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये मिरवणूक निघणार आहे. यामध्ये आळंदीहून आणलेले दोनशे टाळकरी, मृदुंग, रथ तसंच केरळहून विविध देवांची रूपं, छोट्या मुलांसाठी किंग कॉंग बैलगाडी, घोडे, देवीचा रथ, वेगवेगळ्या रूपातील नऊ देवींची रूपं, पारंपरिक वाद्य, ढोल ताशा, लेझिम पथक, भव्य दिव्य स्क्रीन, भव्य दिव्य माऊलींचा रिंगण सोहळा पार पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भव्य दिव्य आगमन सोहळा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचं उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, खासदार धैर्यशील माने, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील, डीवायएसपी विक्रांत गायकवाड आणि पोलीस कर्मचारी, विविध मान्यवरांच्या हस्ते देवीची पूजा करून मिरवणुकीचा नारळ फोडून सुरुवात होणार आहे. नाट्यगृह चौक ते गांधी पुतळा ते जनता चौक, राधाकृष्ण चित्रमंदिर ते विक्रमनगर ते वंदे मातरम क्रीडांगणापर्यंत ही मिरवणूक निघणार आहे. तसंच जय हिंद वाघाचं मंडळ यांचीही मिरवणूक निघणार आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून इचलकरंजी शहरामध्ये केरळ, गोवा राज्यातील वेगवेगळी पारंपरिक नृत्य करणारे, देवी देवता रूप साकारणारे कलाकार आणले जातात. त्यामुळं या दोन्ही मिरवणुकीची आतुरतेनं इचलकरंजी शहरातील नागरिक वाट पाहत असतात.